सर्वप्रथम मी इथं बसलेल्या मान्यवरांचं आणि इथं बसलेल्या सर्व पालक, माझ्यासोबतचे असलेले विद्यार्थी, बॅचमेट आणि गरुड झेपचे सर्व विद्यार्थी यांचे मी आभार मानते. मला इथं डबल संधी मिळाली याचं कारण काय? पहिल्यांदा एक वेळा सत्कार झाला, डबल सरांनी मला बोलवलं, याचं कारण सांगते. माझं दोन वेळेस सिलेक्शन झालेलं आहे, हा मला अभिमान आहे, म्हणून मला दोन वेळेस संधी मिळालेली आहे. जेव्हा दोन हजार एकोणावीसमध्ये माझं ॲडमिशन झालं तेव्हा काही दिवस सात आठ महिने नऊ महिन्याच्या अंदाजे मी बॅच केली आणि कोरोनाचं संकट माझ्यावर आलं. माझ्यावरच नाही, माझ्यावर सर्वांच्याच विद्यार्थ्यांवर आलं, माझ्यावर आलं. पण त्यातल्या त्यात ते संकट आलं तर आलं, माझ्यावर लग्नाचं पण आलं. लग्न नकोसं वाटत होतं, घरच्यांनी मी न मुलगा न बघता माझं लग्न लावून दिलं, जे माझे आता मिस्टर होते त्यांच्याशी मी लग्न केलं. पण त्या अगोदर मी चार मुलांना विचारलं होतं की मला शिकू देताल का? ते बोलले नाही, नाही तर तू पण नाही. मग माझ्या मिस्टरांना मी पाहिलं पण नाही आणि जबान तर केलीच नाही. एक वर्ष लग्न झाल्याच्या नंतर मी माझा संसार केला. शेतामध्ये उन्हाचे चटके बसले होते. जेव्हा आई वडील शिकवत होते लॉकडाऊनच्या अगोदर, तेव्हा मला कळालं नाही की काय करायचं. नंतर जेव्हा स्वतः मी शेतामध्ये उत्पन्न काढत होते तेव्हा खूप झाली माझी मेहनत. वर्षाच्या काठी मी स्वतः दहा हजाराची मी मेहनत लावली असेल, दहा हजार गेले असते लोकांना. पण जेव्हा जॉब लागला, आता किती मोजताय तुम्ही जॉबवाले, वर्षाला चाळीस हजार तीस हजार मोजताना, तेव्हा माझी वर्षाची पण कमाई नव्हती. शेतात उत्पन्न होत होतं पण ते रोजगार करून पण लावून आपण करू शकतो. माझ्यासोबतच्या मुलींचे, माझ्या अगोदरच्या बॅचच्या मुलींचे रिझल्ट येत होते आणि सारखे पंधरा दिवस रिझल्ट आले माझ्यासोबतच्या मुलींचे, म्हणजे अगोदरच्या मुलींचे. पण मी मागले होते, पण प्रगती त्यांच्याबरोबर होती माझी. मी रडत होते, मी नवऱ्याला म्हणत होते मला नेऊन सोडा, मी नाही राहू शकत. नवऱ्याने माझ्यावर विश्वास ठेवला. घरच्यांसोबत चार महिने भांडणं केले आणि चौथ्या महिन्यात गरुड झेप मी गाठलं. घरचे मान्य नव्हते, आम्ही दोघं पळून आलो गरुड झेपला. कोणी सैराट होऊन पळून जाता, आम्ही सैराट होऊन गरुड झेपची, सोनवणे सरांची गरुड झेप सापडवली आणि मी आज इथं आहे पळून आल्यामुळं. लोकांना पळून जाऊ नका, पळून जायचं तर माझ्यासारखं जा. माझा नवरा माझ्याशी खंबीर हा साथीदार होता.
आम्ही रात्री ठरवलं पळून जायचं, बॅग भरल्या, त्यांच्या मित्रांनी सहकार्य केलं, बॅग गुळाचे ते ढिगाला ढीग असतं शेतातला त्याच्या खाली लपवल्या. दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलमध्ये म्हणून गेलो आणि तिकडं इकडं सेराटून इकडं आलो. आई वडिलांना माझ्या तर पत्ता नव्हता, त्यांच्या तर नव्हताच, पण माझ्या स्वतःच्या जन्म दिलेल्या आई वडिलांना पत्ता नव्हता मुलगी माझी कुठे गेली आहे. चार दिवस माहीत नव्हतं कोणालाच. मी कॉल करून नंतर सांगितलं आई बाबाची तब्येत वाईट झाली तर जबाबदारी आपल्यावर येईल, तुमच्या वडिलांना सांगा. दोन दिवस माझा नवरा पठाण सर सोबत पठाण सरांच्या सोबत गरुड झेपला राहिला आणि मी स्थायिक झाले माझ्या रेग्युलर ब्रँचला. दोन दिवसा चार दिवसाच्या नंतर नवऱ्याला काढून दिलं घरी आणि मी राहिले. फक्त शेवटपर्यंत अशी साथ द्या म्हणलं, मी रिझल्ट तुम्हाला नक्की शंभर टक्के आणून देईल. एक वर्ष एक वर्ष संपलं, दोन महिन्याची जबान होती, फक्त मी दोन महिने घरी जाईल म्हणून, घरून दोनच महिने जाईल नवऱ्याला. दोनाचे चार झाले, चारचे सहा झाले, सहाचे आठ झाले, भरती काही निघत ना. आता काय करायचं? वर्ष झालं, आठ महिने झाले, फॉर्म पडले, फॉर्मची परीक्षा झाली. स्वतःचा माझा नांदेड जिल्हा मी चॉईस केला, फॉर्म भरला, सिलेक्शन झालं नांदेडमध्ये स्वतःच्या जिल्ह्यात. डबल मुंबई police चालक, तिथं पण सिलेक्शन झालं. त्याआधी साळवे सरांना आणि लेले सरांना मी शब्द दिलता, सर माझ्याकडे एकही रुपये नाही, मी घरच्यांशी पळून आलेली आहे, मला सहकार्य करा. नवऱ्यांनी जेवढे होते तेवढे मला दिले, सपोर्ट केला. संपले पैसे, आता काय करायचं? मेसला तर मेसमधून काढून द्यायचे, आता कसं करायचं? सरांना म्हणलं सर तुम्हाला किती रिझल्ट द्यायचे आहेत, मला फक्त इथं राहू द्या, मी तुम्हाला रे तीन रिझल्ट देईल, माझा शब्द हा आहे. पण डबल फॉर्म असल्यानं सी पीचा मला पेपर देता आला नाही, मी ग्राउंड दिलं मारलं, पण तिथला जर पेपर दिला असला तर तीन रिझल्ट नक्कीच आले असते माझे, माझ्यावर विश्वास आहे. पण अगोदर विश्वास नव्हता लग्न करता वेळेस. जेव्हा लग्न झालं तेव्हा माझ्या नवऱ्यावर नवऱ्यानं माझ्यावर विश्वास ठेवला, त्यांचा त्यांच्यावर नाही पण बायकोवर एवढा विश्वास ठेवला. सासू सासरे बोलले आता घरी नाही यायचं परत, एक वेळेस घरातून गेली ती नाही आमची. मी म्हणलं काही मी पळून गेले नाही, पण शिक्षणासाठी आले. जेव्हा चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आली आणि तो दिवस उघडला माझ्या रिझल्टचा. एक वर्ष होते मी घराच्या बाहेर, सत्तावीस एप्रिल दोन हजार बावीसला मी घराच्या बाहेर पडले आणि चौदा एप्रिल दोन हजार तेवीसला माझा रिझल्ट आला. एक वर्ष मी घराचं तोंडही पाहिलं नाही, कसलंच तोंड पाहिलं नाही. ट्रेनिंगला गेले सात आठ महिने तर नाही का घराशी येऊ वाटतं लेकरांना विद्यार्थ्यांना, पण मी एक वर्ष कसंच पाहिलं नाही. सोबतच्याला सांगायचं हा घरी गेले, पण मी घरी अजिबात एक वर्ष तोंड बघितलं नाही. तुम्हाला जर जिद्द करायची असेल तर सर्व विसरून जा आणि आपल्या ध्येयाचं सामर्थ्य ठेवा. घरी नाही घरी नाही गेलं तर काहीच नाही होत, घर आयुष्यभर आहे आपलं.
नंतर एका वर्षाला चौदा एप्रिल दोन हजार तेवीसला माझ्या सासऱ्याचा फोन आला, त्यांना रिझल्ट माहीत झाला. तेव्हा सुनबाई काय करताय म्हणे, म्हणलं मामा माझा रिझल्ट आलाय, मी नांदेड police झाले. तेव्हा म्हणलं, मी म्हणलं माझ्यासाठी घराचे दरवाजे उघडे आहेत का? मामा म्हणले सुनबाई तुमच्यासाठी नाही तर कोणासाठी घराचे दरवाजे उघडे आहेत. चौदा एप्रिलला माझा रिझल्ट आला. पंधरा एप्रिलला सकाळी सकाळी सूर्योदयाच्या अगोदर मी घर गाठलं, माझ्या घराकडे गेले मी. एवढं बोलून मी माझे शब्द. अजून एक संकट राहिलं, माझ्याकडे संकट येत राहिले, संकट येत राहिले. मी संकटाला हार मानली नाही, पैशाला हार मानली नाही, माणसाला मानली नाही हार. फक्त माझा नवरा सोबत होता. जेव्हा ग्राउंड होतं सोबत, शेवटचं ग्राउंड होतं नांदेडची तर भरती द्यायची. आणि मी मोठ्या संकटातून बाहेर निघाले. ज्यांना समजलं त्यांनी समजून घ्या. एवढ्या मोठ्या संकटातून बाहेर निघाले. माझं मिसकॅरेज झालं आणि चौथा दिवस होता ग्राउंड मारायचं. चौथ्या दिवशी मी ग्राउंड मारले, नांदेड police झाले. आज मुलींना तुम्हाला तर काहीच अडचण नाही, तुम्ही कोणत्याही हालातीत ग्राउंड मारू शकता. कसलाही दिवस येऊ द्या, माझं उदाहरण तुमच्याकडे स्पष्ट आहे. माझं मिसकॅरेज होऊन चौथ्या दिवशी मी ग्राउंड मारू शकते, सिलेक्शन होऊ शकतं त्या जिल्ह्यात, तर तुम्ही का नाही मारू शकत हे लक्ष ठेवायचं. आणि आठशे मीटर म्हणजे अडीच मिनिटाचा ते तीन मिनिटाचा वेळ आहे. कोणताही क्षण समोर येवो त्या क्षणाला तुम्ही पार करायचं आणि आपल्या आईवडिलांचं नाव रोशन करायचं, स्वतःचं नाव रोशन करायचे. मी माझं नाव रोशन केलं. माझ्या गावामध्ये मी पहिली मुलगी आहे की महाराष्ट्र police सरकारी जॉब आहे मला. आणि पहि दोन नंबरची सून आहे मी की माझ्या गावामध्ये दोन नंबरची सून सरकारी जॉबला नांदून संसार करून एक वर्ष राहून सुद्धा लागलेली आहे. हा मला अभिमान आहे. चालणारे दोन पाय नेहमीच विसंगत, चालणारे दोन पाय नेहमीच विसंगत, एक पाय मागे असतो तर एक पाय पुढे असतो. मागच्याला अपमान नसतो, पुढच्याला अभिमान नसतो, कारण हे त्यांना ठाऊक असतं, क्षणात हे बदलणारं असतं. त्याचंच नाव जीवन असतं, त्याचंच नाव जीवन असतं. तो भैया आता म्हणला ते कपल चालते, ते म्हणले हजार रुपये ऍडमिशन झालतं. भैया मला मी एका वर्षात एकही रुपया दिला नाही, पण आता सर मागू नका सांगितलं ना बरं, मी एकही रुपया दिला नाही, एक वर्ष मी फुकट राहिले. पण सरांना शब्द तीन रिझल्ट देईन, तीन रिझल्ट दिले मी सरांना, हा माझा शब्द मी आज सांगते. मुंबई police चालक म्हणून माझी निवड ओपन मधून पाच नंबरला झालेली आहे महिलांमध्ये, आणि नांदेड police म्हणून एकशे एकोणीस मेरिट माझे आलेले आहे. तर पाचव्या नंबरला मी माझ्या कास्टमध्ये बसले आहे. सीपीचा पेपर मला दोन पेपर असल्यामुळे देता आला नाही.
ठीक आहे, मी माझे एवढे बोलून दोन शब्द संपते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ए बाळा ऐक ना, हॅलो गोदावरी, तू असं म्हणालीस की सर मी पैसे भरले नाहीत पण आता मला पैसे मागू नका. ठीक आहे सर, पैसे मागणार नाहीत. तू फक्त इथे असं डिक्लेअर कर की अशीच जी गरजू विद्यार्थिनी असेल तिचा खर्च एक वर्षाचा तू करशील.
मी जेव्हा दोन वर्षाचा गणपती बसवला त्या गणपती मला मध्ये मला आरती करायला मान मिळाला. मी नेमकंच घरून पळून आलेले होते नवऱ्यासोबत, आरतीचा मान मिळाला, साडी घातली, आरती केली. गणरायाला एकच मागणं केलं, हे गणराया ह्याच पुढच्या वर्षी ह्याच आरतीला माझ्या अंगावर वरदे असू दे आणि हाच गणपती मी बसवल. गेले वर्षी गरुड झेपला मी माझा स्वतः गणपती स्वतःच्या पैशाने बसवलेला होता रेग्युलर ब्रँचला, कारण त्याला मला शक्ती दिली, मला सामर्थ्य दिलं, मी बळकट झाले आणि मी स्वतःच्या पैशाचा स्वतःच्या मेहनतीचा गणपती मी बसवला, तो मला पावन झाला. प्रत्येक जण आरती करा, पण डोक्यामध्ये एक ठेवा की लागायचं, उगाच आरती नका करू गणपतीची. येईल त्या गणपतीमध्ये सर्वांनी प्रार्थना करायची की हे देवा मला पुढच्या वर्षी पण वर्दी मिळू दे आणि मिळवा ती वर्दी. Best of luck.
धन्यवाद गोदावरी ताईने या ठिकाणी खूप छान या ठिकाणी असं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. आणि पळून जा, प्रेम करा, काय करायचं करा, पण नोकरीला लागा, आई बापाचं नाव करा, एवढी हात जोडून कळकळीची विनंती आहे सगळ्यांना. कारण आम्हाला खूप भयंकर त्रास होतो. एखादी मुलगी पळून गेली आणि मुलगाही पळून गेला तरी शेवटी सगळं जे शेवटचं असतं ते खापर गरुड झेपच्या डोक्यावर फोडू नका, एवढी विनंती आहे. कारण आम्ही ग्राउंड लेवल फेस करतो. आम्हाला माहिती आहे की तुम्ही क्लासमधून फक्त बस स्टँडपर्यंत जाईपर्यंत जर आम्हाला बातमी कळायचं, आमच्या दहा ते बारा स्टाफच्या गाड्या कामाला लागून जातात. डिपार्टमेंटचं नव्वद टक्के काम आम्हालाच करावं लागतं. त्यामुळं बऱ्यापैकी विनंती तुम्हाला हे करतो की आपण सुज्ञ भारताचं भविष्य आहात आणि कृपया नोकरीसाठी धडपड करा, प्रेम योग्य वेळी होईल. या ठिकाणी आपले लाडके आमदार माननीय प्रशांतजी बंब साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय. मी गरुड झेपचे संचालक संस्थापक सोनवणे सर, संचालक निलेश सर यांना विनंती करतो की त्यांनी आमदार साहेबांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे आणि आपल्या सगळ्याकडून टाळ्यांची अपेक्षा या ठिकाणी ठेवतोय, कारण की टाळ्या या वाजल्या पाहिजे आणि टाळ्यासाठी मी सांगितलंय की जीएसटी नसतो, जीएसटी भरायची गरज पडत नाही. त्यामुळे आमदार साहेबांसाठी या ठिकाणी टाळ्या आपल्याकडून अपेक्षित आहे. आपल्या तालुक्याचे लाडकं नेतृत्व आणि नेहमीच आमच्या संस्थेला त्यांचं मार्गदर्शन या ठिकाणी लाभत असतं. अगदी तरुण तडफदार आणि अगदी दिलखुलास व्यक्तिमत्व माननीय आमदार साहेब या ठिकाणी त्यांचा सत्कार या ठिकाणी होतोय आणि साहेबांचं नेहमी मार्गदर्शन आमच्या संस्थेला आम्हाला नेहमी वेळोवेळी या ठिकाणी मिळालेलं आहे. मागील दहा बारा वर्षापासून अनेक वेळा चढ उतार असो, साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही देखील काम करत आहोत. या ठिकाणी आपण पुढील सत्कार या ठिकाणी घेणार आहोत. मी पुन्हा एकदा सत्काराकडे वळतो आणि